असं म्हणतात रेकॉर्ड हे तोडण्यासाठी बनलेले असतात, पण प्रो कबड्डीमध्ये असे काही रेकॉर्ड आहेत ज्यांना तोडणे खूपच कठीण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रो कबड्डी लीगचे असेच 10 मोठे रेकॉर्ड ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जराही न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1 वरचा रेकॉर्ड आहे तो म्हणजे पदार्पणाच्या मॅचमध्ये सगळ्यात जास्त रेड पॉईंट, म्हणजेच प्रो कबड्डीच्या डेब्यू मॅचमध्ये सगळ्यात जास्त रेड पॉईंट. सीझन 7मध्ये दबंग दिल्ली आणि तेलुगू टायटनची मॅच, सिद्धार्थ देसाईच्या भाऊचं म्हणजेच सूरज देसाईचं प्रो कबड्डीमध्ये पदार्पण. सूरजने आपल्या करिअरच्या पहिल्याच मॅचमध्ये दबंग दिल्ली विरुद्ध एकूण 18 रेड पॉईंट घेत आपल्याच लहान भावाचा रेकॉर्ड तोडला. हा रेकॉर्ड आधी सिद्धार्थ देसाईच्या नावावर होता. त्याने त्याच्या डेब्यू मॅचमध्ये एकूण 15 रेड पॉईंट घेतले होते. तर हा त्याच्याच मोठ्या भावाने म्हणजेच सूरज देसाईने एकूण 18 रेड पॉईंट घेत हा रेकॉर्ड आपल्या नावावर केला. नंबर 2, पदार्पणाच्या सीझनमध्ये सगळ्यात जास्त रेड पॉईंट म्हणजेच डेब्यू सीझनमध्ये सगळ्यात जास्त रेड पॉईंट. गोष्ट आहे सीझन 9ची. तमिळ थलायवासने NYP म्हणून एका युवा खेळाडूला घेतले होते, तो म्हणजे नरेंद्र कंडोला. नरेंद्र कंडोलाने आपल्या रेडिंगच्या जोरावर एकूण 23 मॅचेस खेळत 243 रेड पॉईंट घेतले आणि हा रेकॉर्ड आपल्या नावावर केला. तर पदार्पणाच्या सीझनमध्ये सगळ्यात जास्त हा रेड पॉईंट नरेंद्र कंडोलाच्या नावावर आहे. त्याने एकूण 243 रेड पॉईंट घेतले आहेत. नंबर 3 वरचा रेकॉर्ड आहे तो म्हणजे एका मॅचमध्ये सगळ्यात जास्त रेड पॉईंट. सीझन 6मध्ये बेंगलुरू बुल्स आणि हरियाणा स्टीलर्स विरुद्ध मॅच चालू होती. यामध्ये बेंगलुरू बुल्सकडून पवन सेहरावतने एकूण 39 रेड पॉईंट घेत प्रदीप नरवालच्या 34 रेड पॉईंटचा रेकॉर्ड तोडला. Pro kabaddi आता सीझन 12पर्यंत पोहोचली आहे, परंतु या रेकॉर्डपर्यंत कोणीच जवळपाससुद्धा पोहोचलेला नाही आहे. पवन सेहरावतने एकूण 39 रेड पॉईंट घेत हा रेकॉर्ड आपल्या नावावर केला आहे. तर भविष्यामध्ये हा रेकॉर्ड कोणता खेळाडू तोडेल, तुम्हाला काय वाटतं खाली कमेंटमध्ये सांगा. नंबर 4, एका मॅचमध्ये सगळ्यात जास्त टॅकल पॉईंट. हा रेकॉर्ड इराणच्या स्टार डिफेंडर मोहम्मद रजा सादलू याच्याकडे आहे. शादलूने सीझन 9मध्ये दबंग दिल्ली विरुद्ध एका मॅचमध्ये एकूण 16 टॅकल पॉईंट घेतले होते. शादलू तेव्हा पटना पायरेट्सकडून खेळत होता. तर हा रेकॉर्डसुद्धा तोडणं खूपच कठीण आहे. शादलूने एकाच मॅचमध्ये एकूण 16 टॅकल पॉईंट घेतले आहेत. तर हा रेकॉर्डसुद्धा तोडणं खूपच कठीण आहे. नंबर 5 वरचा रेकॉर्ड आहे तो म्हणजे एका रेडमध्ये सगळ्यात जास्त रेड पॉईंट. गोष्ट आहे सीझन 5ची. पटना विरुद्ध हरियाणाची मॅच होती आणि प्रदीप नरवालने एकाच रेडमध्ये पूर्ण सगळ्या खेळाडूंना ऑल आउट केले होते, म्हणजेच 8च्या 8 खेळाडूंना ऑल आउट केले होते. त्याने एकूण एका रेडमध्ये 8 रेड पॉईंट घेतले होते. तर हा रेकॉर्ड प्रदीपने आपल्या नावावर केला होता. नंबर 6 वरचा रेकॉर्ड आहे तो म्हणजेच एका सीझनमध्ये सगळ्यात जास्त रेड पॉईंट. हा रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेकर प्रदीप नरवाल याच्या नावावर आहे. प्रदीपने पटनाकडून खेळताना सीझन 5मध्ये 26 मॅचेस खेळत एकूण 369 रेड पॉईंट घेतले होते. तर हा रेकॉर्ड भविष्यामध्ये कोणता खेळाडू तोडेल खाली कमेंटमध्ये सांगा.
नंबर 7वरचा रेकॉर्ड आहे तो म्हणजे एका सीझनमध्ये सगळ्यात जास्त टॅकल पॉईंट. हा रेकॉर्ड नितेश कुमार याच्या नावावर आहे. नितेश हा प्रो कबड्डीमधला एकटा खेळाडू आहे ज्याने एका सीझनमध्ये 100 टॅकल पॉईंटचा आकडा पार केला आहे. सीझन 6मध्ये UPकडून खेळताना नितेशने एकूण 25 मॅचेसमध्ये 100 टॅकल पॉईंट घेतले होते. सीझन 10मध्ये मोहम्मद रेझा सादलू या रेकॉर्डपर्यंत खूपच जवळ पोहोचला होता, परंतु त्याच्याकडनं हा रेकॉर्ड तुटू शकला नाही. पुणेरी पलटणकडून खेळताना शादलूने एकूण 99 टॅकल पॉईंट घेतले होते. तर हा रेकॉर्ड अजूनसुद्धा नितेश कुमारकडे आहे. नंबर 8च्या स्थानी आहे एका सीझनमध्ये सगळ्यात जास्त सुपर टॅकल. तर हा रेकॉर्ड आहे राहुल शेतपाल याच्या नावावर. हरियाणाकडून खेळताना राहुल शेतपालने सीझन 10मध्ये एकूण 15 सुपर टॅकल केले होते. पुढचा रेकॉर्ड आहे एका सीझनमध्ये सगळ्यात जास्त सुपर रेडचा. तर प्रदीप नरवालने सीझन 5मध्ये एकूण 26 मॅचेसमध्ये 18 सुपर रेड मारल्या होत्या. तर हा सुपर रेडचा रेकॉर्ड प्रदीप नरवाल याच्या नावावर आहे. नंबर 10वरचा आणि शेवटचा रेकॉर्ड तोडणं खूपच कठीण आहे, तो म्हणजे रिंकू शर्माचा. रिंकू शर्माने सीझन 9मध्ये असं काही करून दाखवलं जे आधीच कोणत्या खेळाडूने केले नव्हते. ते म्हणजेच त्याने एकट्याने एका खेळाडूला सुपर टॅकल केले होते. पटना पायरेटच्या सचिन तन्वरला त्याने सुपर टॅकल करत एकट्याने हा रेकॉर्ड आपल्या नावावर केला होता. तर तुम्ही ती रेड बघितलीच असेल. तर हा रेकॉर्ड पुढे भविष्यामध्ये कोणता खेळाडू तोडेल खाली कमेंटमध्ये सांगा. तर हे होते टॉप 10 रेकॉर्ड. तर असेच आपल्या मराठी भाषेमध्ये प्रो कबड्डीबद्दल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.